नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाढे 21 ते 30 पाहणार आहोत. आपण मागच्या व्हिडिओमध्ये 2 ते 10, 11 ते 20 आणि आता ह्या व्हिडिओमध्ये 21 ते 30 पाहणार आहोत. पाढे पाठ असेल तर गणित विषय आपल्याला काहीच अवघड जात नाही आहे. एकदम सोप्या पद्धतीने आपल्याला गुणाकार भागाकार पटकन येतात. तर आता 21चा पाढा पाहतो. 21 1 21, 21 दुने 42, 21 त्रिक 63, 21 चौक 84, 21 पाचे 105, 21 सख 126, 21 सात 147, 21 आठ 168, 21 नऊ 189 आणि 21 दहा 210. आता 22चा 22 एक 22, 22 दुने 44, 22 त्रिक 66, 22 चौक 88, 22 पंचे 110, 22 सख 132, 22 सत 154, 22 आठ 176, 22 नऊ 198, 22 दहा 220. आता 23चा पाहणार आहोत. 23 एक 23, 23 दुने 46, 23 त्रिक 69, 23 चौक 92, 23 पंचे 115, 23 सख 138, 23 सत 161, 23 आठ 184, 23 नऊ 207, 23 दहा 230. 24चा पाहणार आहोत आता. 24 एक 24, 24 दुने 48, 24 त्रिक 72, 24 चौक 96, 24 पंचे 120, 24 सख 144, 24 सत 168, 24 आठ 192, 24 नऊ 216, 24 दहा 240. 25चा 25 एक 25, 25 दुने 50, 25 त्रिक 75, 25 चौक 100, 25 पाचे 125, 25 सख 150, 25 सत 175, 25 आठ 200, 25 नऊ 225, 25 दहा 250. 26चा 26 एक 26, 26 दुने 52, 26 त्रिक 78, 26 चौक 104, 26 पंचे 130, 26 सख 156, 26 सात 182, 26 आठ 208, 26 नऊ 234, 26 दहा 260.
27चा पाहणार आहोत आता. 27 एक 27, 27 दुने 54, 27 त्रिक 81, 27 चोक 108, 27 पाचशे 135, 27 सख 162, 27 सत 189, 27 आठ 216, 27 नऊ 243, 27 दहा 270. 28चा पाहणार आहोत. 28 एक 28, 28 दुने 56, 28 त्रिक 84, 28 चोक 112, 28 पंचे 140, 28 सख 168, 28 सत 196, 28 आठ 224, 28 नऊ 252, 28 दहा 280. आता 280. तर आता 29चा पाहणार आहोत. 29 एक 29, दुनी 58, एकोणत्रिक 57, एकोणचोक 116, एकोणीसशे पाचशे पाचशे 145, 19 सख 174, 19 सात 203, 19 आठ 232, 19 नऊ 261, 19 दहा 290. आता 30चा पाहणार आहोत. 30 एक 30, 30 दोन 60, 30 त्रिक 90, 30 चोक 120, 30 पंचे 150, 30 सख 180, 30 सात 210, 30 आठ 240, 30 नऊ 270, 30 दहा 300. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण गणितामध्ये बेसिक ज्या गोष्टी आहेत त्या पाहत आहोत. तर बेसिक गोष्टी येणं खूप गरजेचं आहे आणि त्यामध्ये पाढे अतिशय महत्त्वाचे आहेत. पाढे पाठ असेल तर गणित विषय बिलकुल अवघड जात नाही. गुणाकार भागाकार पूर्ण पाढ्यांवर अवलंबून आहे. पटपट उदाहरणं सोडवता येतात. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबा आणि माझे मागचे सगळे व्हिडिओ पहा आणि बेसिक गोष्टी त्यातल्या त्यांचा सराव करा.